मुंबईतील राम मंदिर स्थानकात घडलेली एक घटना जी आज सर्वांच्याच चर्चेचा विषय ठरली आहे. मध्यरात्री साधारण 1 वाजताच्या सुमारास एका गर्भवती महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि वेदना सुरू झाल्यानंतर काही वेळातच त्या महिलेची ट्रेनमध्येच प्रसूती झाली. मात्र प्रसूती दरम्यान बाळ अर्धवट बाहेर आलं आणि अर्धवट आतमध्ये राहिलं. मात्र ही घटना गंभीर असून या घटनेचं गांभीर्य तिथं उपस्थित असलेल्या एका मराठी मुलानं विकास बेंद्रे यानं ओळखलं आणि लागलीच त्यानं ट्रेनची इमर्जन्सी चेन खेचली. ट्रेन थांबवण्यात आली. वेळेचं गांभीर्य ओळखून विकासनं दाखवलेल्या या तत्परतेमुळं आणि त्याच्या साहसामुळं दोन जीव वाचले. ट्रेन थांबताच त्यानं लागलीच डॉक्टरांशी संपर्क साधला. मात्र ॲम्ब्युलन्स यायला वेळ लागत असल्यानं त्यानं एका महिला डॉक्टरांशी व्हिडिओ कॉलवर संपर्क साधला आणि त्या महिला डॉक्टरनं विकास याला नीट मार्गदर्शन केलं. महिला डॉक्टरांच्या सल्ल्यानं आणि तिच्या सगळ्या सूचनांचं पालन करून सर्व काही शांततेत पार पडलं आणि आई आणि बाळ दोघांचेही जीव वाचले. मात्र प्रसूतीआधी काही वेळ ही महिला एका हॉस्पिटलमध्ये जाऊन आली होती. मात्र तिथं तिला प्रसूती करण्यासाठी नकार दिल्यानं ती पुन्हा ट्रेननं परत निघाली होती. अशावेळी विकास बेंद्रे यानं पुढाकार घेत आई आणि बाळ या दोघांचेही प्राण वाचवले. प्रसूतीच्या वेदनांनी कळवळणारी आई आणि अर्धवट अडकलेलं ते छोटं बाळ या दोघांसाठीही विकास हा त्यांचा सहप्रवासी नसून त्या क्षणी देवानं पाठवलेला देवदूत ठरला.